नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण तयार करणार आहोत कुठलेही वाटण न वापरता कारल्याची रेसिपी. चला तर आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी लागणारी कारले आहेत ना, ते मी इथे कट करून घेतले आहेत. अशा याच्या चकल्या तयार केल्या आहेत गोल आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले आहेत. एकीकडे कढीपत्ता, लसूण घेतला आहे ठेचून, बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो. कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे, त्यामध्ये मोहरी घालून घेऊया आणि मोहरी छान तडतडली की लगेचच त्यामध्ये जिरे घालूया. जिरे छान फुलले की यामध्ये ठेचलेला लसूण घालून घेऊया आणि लसूण लाल रंगापर्यंत छान परतून घेऊया. इथे आपल्या लसणाला लाल रंग आलेला आहे. आता यामध्ये कांदा आणि कढीपत्ता घालून घेऊया आणि हे दोन्हीही छान लाल रंग येईपर्यंत परतून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आता यामध्ये मी बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे ते घालून घेतला आहे आणि टोमॅटोही आपल्याला छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. यामध्ये मी थोडे मीठ घालते, त्यामुळे आपला टोमॅटो लगेचच शिजेल. झाकण ठेवूया आणि 2 मिनटं हा टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. पण इथे 2 मिनटं झालेले आहेत आणि आपले टोमॅटो हे छान मऊ झाले आहे. थोडे आपण अशा मिक्स करूया आणि हातानेच मॅश करून घेऊया. मसाला एकजीव झाला ना, छान आपल्या कारल्याला कोटिंग येईल. आता यामध्ये घरगुती काळे तिखट, हळदी पावडर आणि लाल मिरची पावडर घालून घेऊया आणि हे सर्व मसाले छान मिक्स करून घेऊया. हे पहा, इथे आपल्या मसाल्याला छान कलर आला आहे आणि सुगंधही खूप छान सुटला आहे. आता यामध्ये थोडेसे पाणी घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. आता यावरती झाकण ठेवूया आणि 5 मिनटं हा मसाला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. 5 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त तेल सुटले आहे आणि कलरही खूप छान आला आहे. एकदा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मिठाच्या पाण्यात ठेवलेले कारले होते ना, ते घालून घेऊया. मिठाच्या पाण्यामध्ये कारले ठेवल्यामुळे कारले कडू होत नाही आणि मसाल्यामध्ये छान कोटिंग करून घेऊया. पहा, आता वरून चवीपुरते मीठ घालून घेऊया. मसाल्यामध्येही थोडे मीठ घातले होते आणि थोडासा गूळ घालून घेऊया, यामुळे कारले कडू लागणार नाही. छान मिक्स करून घेऊया.
आणि झाकण ठेवून 5 मिनिटं हे कारले असेच वाफवून घेऊया, म्हणजे मसाल्याचा फ्लेवर आहे ना ते कारल्यामध्ये उतरेल. इथे आपली 5 मिनिटं झालेली आहेत. हे पहा, झाकण उघडूया, मस्त वाफ निघली आहे. आता यामध्ये आपल्याला एक सिक्रेट मसाला घालायचा आहे, तो म्हणजे मॅगी मसाला. यामध्ये सर्व खडे मसाले असतात, त्यामुळे याचा फ्लेवर खूप छान या कारल्याला येतो. मिक्स करूया आणि यामध्ये अगदी थोडेसे पाणी घालून घेऊया कारले शिजण्याइतपत. झाकण ठेवूया आणि हे कारले छान शिजवून घेऊया. हे पहा, इथे आपले कारले शिजले आहे. झाकण उघडूया. वाव, मस्त कलर आला आहे आणि सुगंधही खूप छान सुटला आहे. मिक्स करूया. हे पहा, शिजलं आहे. कारलं शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. चला तर मग इथे आपले कुठलेही वाटण न वापरता कारले तयार आहे. हे कारले अजिबात कडू होत नाही. तर तुम्हीही हे कारले नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.